जय जवान जय किसान मित्रांनो, मी अमोल वैद्य, अंकुर सीड्स प्रतिनिधी, खामगाव. आज आपण आलो आहे किनोळा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा या गावी. आपण मक्याच्या फील्डवरती आहोत, प्लॉटवरती आहोत. हा जो इथं मका तुम्ही बघताय हा अंकुर भास्कर आहे. अंकुर भास्कर, अंकुर भास्करची आपले एक शेतकरी आहेत कुराडे, देवीदास कुराडे म्हणून, यांनी अंकुर भास्करची लागवड त्यांच्या शेतात केलेली आहे. तर या मक्याची खासियत काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवून देतो. कणीस जर बघितलं तर खालपासून वरपर्यंत एकदम टोकापर्यंत भरलेले दाणे आहेत आणि गडद नारंगी चमकदार असा कलर आहे त्याचा. म्हणजे तुम्हाला व्यापारी जे आहे तुम्हाला रेट पण जास्त देईल याला. आणि या मक्यामध्ये जे आहे सायलेज पर्सेंटेज खूप जास्त आहे, म्हणजे जनावरांसाठी जो आहे प्रोटीनयुक्त चारा असा या मक्याची खासियत आहे. आणि तुम्ही बारकाईने जर बघितलं, हे एक कणीस आहे, याची हाईट पण बघा किती खाली लागलेलं आहे ते, म्हणजे जेणेकरून पाऊस वारा गारपीट जर झाली तर मका पडत नाही. आणि तुम्ही जर याचा बांधा जर बघितला तर एकदम मजबूत आहे. मजबूत बांधा असल्यामुळे हे पडत नाही. तुम्ही खाली जर बघितलं बारकाईनं तर तुम्हाला याची पकड एकदम मजबूत आहे, त्यामुळं पडत नाही. आणि हे बघा इथं कंच आहेत काही, सगळे कंच एकदम टोकापर्यंत भरलेले आहेत. हे बघा एकदम टोकापर्यंत भरलेले कणस आहेत. तुम्ही बारकाईने जर बघितलं तर एकदम टोकापर्यंत भरलेले दाणे आहेत. हे बघा, हे बघा, गडद असा नारंगी कलर आहे, जेणेकरून उत्पन्न तर वाढणार आहेच आपलं, पण जेव्हा आपला व्यापारी आपल्या मक्याला बघतो किंवा आपण मका देतो व्यापाऱ्याला, तर त्यावेळेस आपल्याला निश्चित इतर वाणापेक्षा, इतर मक्यापेक्षा आपल्याला याला भावही जास्त भेटणार आहे. तुम्ही जर बघितलं, हे बघा शेवटी एकदम टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत, जाडा दाणा आहे आणि गडद नारंगी कलर आहे. तर त्यामुळं काय आहे ना की आपल्याला उत्पन्न तर वाढेल आपलं डेफिनेटली, पण आपल्याला भावही चांगला भेटेल. तर येणाऱ्या वर्षी मी शेतकरी बंधूंना अशी विनंती करतो की त्यांनी अंकुर भास्कर याची जास्तीत जास्त लागवड करून भरघोस उत्पन्न घ्यावं. नमस्कार.